बहीण आहे, एक भाऊ आहे, त्यांचं बी शिक्षण चालू होतं. त्या मुलीला 12वीमध्ये 87% मार्क्स मिळाले. 3000 रुपयाच्या फीसाठी तिचं शिक्षण थांबत होतं. बस ते बुकायच्या लाईनीत लागली. आणि आमच्या सोबत गजानन भाऊ हागे होते. काय होते? आता वरोडमध्ये आमचं चांगलं झालं, कारण आता 110 टाळकरी झाले. किती? हा. आणि 110 टाळांचे जोड आणले, 12 मृदंग आणले. किती मृदंगा? अब्दागिरी आहे, सर्वच्या सर्वच आहे. हा. तुकाराम महाराजांनी मला म्हटलं, मला असं वाटलं त्यांचा शब्द निघाला ना माणूस तरल्याशिवाय राहत नाही. त्यांनी सांगितलं भलं तर बुरा आपली दुनिया लागली तर होत नाही. विठ्ठल. बाबा हे बुक कुकडून आले आणि असं असं संस्थान आहे आणि असे विद्यार्थी वागवले जातात. मी भाड्याच्या खोलीत जरी राहिलो असेल पण विद्यार्थी वागवल्याशिवाय राहिलो नाही. आजही माझ्याकडे 10 ते 12 विद्यार्थी संगोपन आहे. सासू सासऱ्याला कोणी खाऊ घालं पण मला ते जमते. काय आहे, मला त्याची आवड आहे. ती मुलगी म्हणते 3000 रुपये जर भेटले ना या वर्षीचं माझं शिक्षण वाचते, कारण माझी आई 150 रुपये रोजानं लोकांच्या कामाला जाते, भावाची फी भरा लागते, बहिणीची फी भरा लागते. माझी 12वी झाली, बाबा म्हणतात बस झाला, आता आपण शिक्षण करू शकत नाही. 3000 जर भेटले माझं शिक्षण होते. आम्हाला माहीत पडता बरोबर आम्ही संस्थेशी कॉन्टॅक्ट साधला आणि त्या मुलीच्या जवळ गेल्यानंतर तिला सांगितलं, मुलं आमच्याजवळ 59च आहेत, त्याला रक्षाबंधनसाठी बहीण नाही, तू राखी बांध, या मुलाला जे भेटेल ते तुला भेटल्याशिवाय राहणार नाही. हे 3000 रुपये तू घे आणि तुझं शिक्षण कर. आज त्या मुलीचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. मला सांगा, एका मंदिर बांधल्यापेक्षा हे मंदिर आहे की नाही? नाथाचा परमार्थ आहे रे. भगवान विश्वनाथला पाणी नाही चढवलं चालते दादा, पण गाढवाचं स्वरूप धारण करून भगवान महादेव जर येतात, हे कशासाठी शिकून राहिले आपल्याला? तान्यानं व्याकुळ झालेला व्यक्ती त्याला पाणी पाजा. मारुतीला नाही पाणी दिलं तरी त्या व्यक्ती तुला मारुतीचं दर्शन झाल्याशिवाय कलियुगात तुम्ही किती स्वप्न पाहिले तर देव दिसणार नाही. डायरीतले जितके लोक अडचण आल्या तुम्ही कॉल केले पण तुमच्या पुढे कोणीच उभा राहिला नाही. आता उद्या माझं कसं होईल, असा माणूस तुमच्या पुढे उभा राहिला जो माझ्या स्वप्नात बी नव्हता, आणि तो माणूस तुमचं काम करून टाकतो. त्या दिवशी समजून चालायचं शेगावचा गजानन बाबा, इलोऱ्याचे सखाराम बाबा याच माणसात भेटले. भेटाला. आयुष्यात देवाचं काम करा, देव तुमचं करेल. तुम्ही धर्माचं काम करा, धर्म तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून येजन याजन तपव्रत करीती विकल्पा नागवती शुद्ध पुन्हा. कलियुगातला खरा परमार्थ कोणता? अभंगाच्या शेवटच्या.
तुका म्हणे सर्व सुख येथे आहे, तुका म्हणे सर्व सुख येथे आहे.
सुख येते आहे. तुका म्हणे सर्व सुख येते आहे. तुका म्हणे सर्व सुख येते.
हरिबोल.